नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजारभाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे सतरा हजार चारशे तीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर आज शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव मिळाला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल इतका तर जास्तीत जास्त दर आहे सोलापूर बाजार समितीमध्ये आज सोळाशे पन्नास रुपये क्विंटल तर ही कांदा दरात चांगली वाढ सोलापूरमध्ये बघायला मिळत आहे